जात पडताळणी प्रमाणपत्राची डिजिटल सही देण्यासाठी 3200 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती कार्यालय धाराशिव येथील प्रकल्प सहाय्यक आणि एका खाजगी इसमावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली आहे. याबाबत तक्रारदार यांनी त्यांच्या मुलाचे जात पडताळणी प्रमाणपत्र मिळण्यासाठी धाराशिवच्या पडताळणी समिती कार्यालयात अर्ज दिला होता. यातील जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या प्रकल्प सहाय्यक बुधभूषण माने यांनी तक्रारदाराच्या मुलाचे ऑनलाईन सही असलेली प्रिंट देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पंचांसमक्ष 3200 रुपयांच्या लाचेची मागणी केली. तसंच शहाबाज सय्यद यांच्यामार्फत लाच स्वीकारली असता आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून आनंदनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सापळा पथकात पोलीस अंमलदार मधुकर जाधव, विशाल डोके, सचिन शेवाळे, अविनाश आचार्य, नागेश शेरकर यांचा समावेश होता. तर सापळा अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक विकास राठोड यांचा देखील समावेश होता.